शकुंतलानगर येथे पतंग काढताना हाय व्होल्टेज तारेला स्पर्श, नऊ वर्षीय चिमुकलीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. आज दिनांक पाच सोमवारी रोजी रात्री दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील मंठा चौफुली परिसरातील शकुंतलानगर येथे अत्यंत दुर्दैवी व हृदयद्रावक घटना घडली आहे. पतंग खेळताना अडकलेला पतंग काढण्याच्या प्रयत्नात विजेच्या खांबावरील उघड्या हाय व्होल्टेज तारेला स्पर्श झाल्याने नऊ वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सोमवारी सकाळी दहा वाजता घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान घटनेची वार्ता परिसरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. महावितरणाच्या निष्काळजी व भोंगळ कारभारामुळे एका निष्पाप चिमुकल्याचा आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. उघड्या विद्युत तारावर योग्य वेळी विद्युत रोधक आवरण बसवले असते तर ही दुर्दैवी घटना टाळली असती, असा आरोप नागरिकांनी केला आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट मुसा परसुवाले म्हणाले की आठ दिवसाच्या आत महावितरणने योग्य उपाययोजना केला नाही तर परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून महावितरणाच्या सुरक्षतेच्या उपाययोजनांवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
आज सकाळी दहा वाजता इथं अ, अ, मंठा चौफुली या भागात एम एस सी बीच्या हलगर्जीपणामुळे एक घटना घडलेली आहे. एका नऊ वर्षाच्या बाळाला जे अ, करंट लागून जे त्याचा मृत्यू झालेला आहे. तसेच जर एम एस सी बीने या पोलमध्ये जर अगोदरपासूनच पाईप वगैरे फिट करून आणि सुरक्षित केला असता तर अशी घटना घडली नसती. म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेले आहे आणि आम्ही सगळ्यांनी अशी मागणी केलेली आहे की बाबा या जे अ, खुले वायर तुम्ही एम एस सी बीने सोडलेले आहे ते वायरचं काहीतरी प्रोटेक्ट करावा आणि अशी घटना होऊ नये म्हणून तिथं अ, तिथं काहीतरी उपाय पर्याय करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. जर एम एस सी बीने अशा अ, आठ दिवसाच्या आतमध्ये जर प्रोटेक्ट केलं नाही आणि कारवाई केली नाही तर आम्ही एम एस सी बी कार्यालयात धडक मोर्चा इथून घेऊन जाऊ. मी ॲडव्होकेट उमर परसुवाले.